तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते आनंदराज ambedkar साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. संपूर्ण कहते हैं क्या तुम्हारी या मानवंदना देत अध्यक्ष आमचे तुमचे सर्वांचे लाडके युवा नेते या मेजर जनरल संतोष जयवंत जाधव आणि त्यांचे संपूर्ण सहकारी या ठिकाणी.
तिकडनं मला ऑर्डर दिलेली आहे की गाणं सुरू करा.
दिली ऑर्डर?
दोन ते तीन वेळा साहेबांनी हात केलाय,
बर.
पण मी तुमचं मन असमाधान नाही करू शकत.
हम सब समझते हैं, सब समझता हूं, दिल से बेगाना नहीं, ये दिल गिरफ्तार है, मजबूर है, दीवाना नहीं. किस मुंह से कहूं कि आ मेरे घर पर राजा बागुल, आपके कदमों के काबिल हमारा तो आशियाना नहीं.
लफ्ज उसने गजब लिख दिया. प्रणय सतलज मैंने उसे पूछा तब लिख दिया. कल मेरे बेटे से कल मेरे बेटे से मैंने पूछा कि बेटे इस भारत का बाप कौन है, तो मेरे बेटे ने कागज पे हंसते हंसते बाबा साहब का नाम लिख दिया. बेटे ने हंसते हंसते कागज पे बाबा साहब का नाम लिख दिया. या शेरकडे लक्ष द्या. बुलाता है, आ नीला परचम तुझे बुलाता है, अरे प्रणय तुझे संविधान समझाता है. सत्तर सालों में तू समझा क्यों नहीं, अरे संसद भवन का रास्ता बुद्ध विहार से जाता है, जाता है. नुसतं जय भीम बोलून चालणार नाही. ज्याला धम्माचं पालन करायचं वेड आहे, ज्याला धम्म कळतो तो विहारात जातो, धम्माचं पालन करतो. अरे या देशातला मुख्यमंत्री काय, प्रधानमंत्री सुद्धा त्याला विकत घेऊ शकत नाही. हे संस्कार त्याच्यामुळे मध्ये धम्मामुळे निर्माण होतात. धम्माशिवाय शासन नाही. म्हणून म्हणायचं कि जुगनू के चमकने से घर में उजाला नहीं हो जाता, जुगनू के चमकने से, जुगनू के चमकने से घर में उजाला नहीं हो जाता, दूसरों की नकल करने से कोई आला नहीं हो जाता. अरे पंचशील के रास्ते पे चलना पड़ता है बौद्ध बनने के लिए, नीले कपड़े पहन लेने से कोई जय भीम वाला नहीं हो जाता है. आरोग्यदायक आरोग्यासाठी ते झाड नीम आहे. साहेबांसाठी गाणार आहे म्हणून तब्येत बनवण्यासाठी गावागावात जिम आहे. आरोग्यदायक आरोग्यासाठी ते झाड नीम आहे. अरे ज्याला बापाचा अपमानाचा ज्याला बापाचा अपमान सहन झाला नाही, त्या चंपाच्या तोंडावर शाई फेकली, त्या समता सैनिक दलाच्या मनोज गडबडेला माझा स्वाभिमानी जय भीम आहे.
बदौलत पढ़ाई के सीने पे चढ़ रहे हैं प्रणय अपने बाप की, देखो वो जंग लड़ रहे हैं. जिसको रखा था क्लास के बाहर बिठाकर, उसी भीम बाबा के बेटे आज देखो फॉरेन में पढ़ रहे हैं. और छावणीतल्या भीम जन्मान हे नवल घडविला, हे नवल घडविला तुझ्या पाळण्यानं. छावणीतल्या भीम जन्मान मान हे नवल हे नवल हे नवल घडविला तुझ्या पाळण्यानं, बाबा तुझ्या पाळण्यानं या साऱ्या जगाला हलविलं. तुझ्या पाळण्यानं साऱ्या जगाला हलविलं, तुझ्या पाळण्यानं साऱ्या जगाला हलविलं, तुझ्या पाळण्यानं साऱ्या जगाला हलविलं. जन्मान हे नवल हे नवल हे नवल घडविलं, पण बाबा तुझ्या पाळण्यानं, तुझ्या पाळण्यानं या साऱ्या जगाला हलविलं.
जगाला हलवील, सारं जगाला हलवील, जगाला हलवील, सारं जगाला हलवील. दिला भीमाईन, दिला भीमाईन, दिला भीमाईन झोका नव्या युगाला. एक फक्र से हाथों में नीला संभाल रहा जमाना, फक्र से हाथों में नीला संभाल रहा जमाना, प्रणय सतलज इस चीज को उछाल रहा जमाना. अरे जिसको जात के कारण गाड़ी से नीचे उतारा गया, आज देखो उसकी जन्मदिन की रैलियां निकाल रहा जमाना. दिला भीमाईन, दिला भीमाईन झोका नव्या युगाला.
दिला भीमाईन झोका नव्या युगाला, दिला भीमाईन झोका नव्या युगाला, दिला भीमाईन झोका नव्या युगाला.
आज फुटली आज फुटली वाचा इतिहासाला.
आज माझ्या इतिहासाला, आज माझ्या इतिहासाला.
बोधी वृक्षाच्या गारव्यात या,
वृक्षाच्या गारव्याला, वृक्षाच्या गारव्याला.
बोधी वृक्षाच्या, अरे बोधी वृक्षाच्या गारव्यात या, आम्हाला आम्हाला भुलविला, अरे आम्हाला झुलविला. माझे शिष्य प्रमोद साळवी भेट मिळाली, आभारी आहे. कि संविधान देश का कौन लिखे, चिंतित गांधी दिन रात थे, थे किसे ये जिम्मेदारी जबकि बैरिस्टर खुद आप थे. भले ही गांधी भीमराव से थे उम्र में बड़े, मगर बुद्धि की क्षमता में मेरे भीम जी वो गांधी के भी बाप थे.
कसं शक्य असेल हो? भारतातले जातीवादी, मनुवादी, ज्या ओबीसी समाजासाठी, एनटी समाजासाठी, एसटी समाजासाठी बाबासाहेबांनी जीवाचं रान केले, बाबासाहेब वन साइडला आणि सगळे वन साइडला एकटे भिडत होते बाबासाहेब. आज आम्ही लाखोने आहोत, कमी पडतोय, कारण आमची क्वालिटी कमी पडते. बाबासाहेबांची क्वालिटी अव्वल दर्जाची होती. बाबासाहेबांची क्वालिटी होती. इतिहास वाचला असेल तर कुठं कुठल्या पानावर तुम्हाला ऐकायला मिळालं, वाचायला मिळाले का? बॅरिस्टर होते गांधीजी, सोन्याच्या चमच्याने खायचे, पण कुठं वाचायला मिळालं की गांधीजीवर एखादी पोरगी किंवा बाई इम्प्रेस झाली म्हणून? ये क्वालिटी की बात है की गांधीजीला कुठं एखाद्या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळालं? क्वालिटी बघा की गांधीजीवर एखाद्या बाईनं इम्प्रेस व्हावं, एखाद्या पोरीनं इम्प्रेस व्हावं, पण ज्याला माणुसकी नाकारली गेली कोलंबिया विद्यापीठात, अरे गोऱ्या लोकात गोरी राहणारी ती फिनी फिनी राईट नावाची लुसी नावाची बाई बाबासाहेबांना म्हणते, I love you Ambedkar, तुम्हाला खूप आवडतो. ये क्वालिटी की बात है मिस्टर ambedkar. मला असं वाटतं मी तुझी बायको व्हावं, तू माझा नवरा व्हावा. बाबासाहेब म्हणतात, लुसी you R great, तू खूप सुंदर आहेस. अगं जगातला कुठलाही माणूस तुला बायको करेल, तुझा नवरा होईल. अगं लुसी, मी पण तुला बायको केलं असतं, तुझा नवरा झालो असतो लुसी, पण मला असं करता येत नाही, माझी नैतिकता सांगत नाही, कारण शेणगवरा थापून आपलं पोट भरणारी माझी रमा माझी मुंबईत वाट पाहते का लुसी, माझी रमा माझी मुंबईत वाट पाहते. राजेंद्र नामदेव मोरे, स्वाती कॅटर, पाचशे रुपये मिळाले, पण ही संधी गांधीजीला भेटली असती, निश्चितच चष्मा वर खाली केला असता.
पण माझे बाबासाहेब अनेक हरामी साल कल्याण मधलं आता उदाहरण देतो एकोणीसशे चोपन्नच. एकोणीसशे चोपन्न मध्ये बाबासाहेबांनी स्वतःला डाग लावून घेतला, चरित्रहीन होते बाबासाहेब असं तो म्हणतो. जेलमध्ये गेलाय. अरे अख्खा जग ज्याला पुजत ही मनुवादी गाढव. ज्या दिवशी यांना बाबासाहेब कळेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने यांना माणुसकी कळेल आणि त्या दिवशी हे खरे भारतीय असतील आणि भारत देश कळेल. नाही तर अमेरिकेनं घोषित केलंय की जगातले आतंकवादी खरे कोण असतील तर भारतातले जातीवादी हेच खरे आतंकवादी आहेत, युनो संघटनेनं जाहीर केलंय. आणि हे पिल्लू साल गेलंय जेलमध्ये. मला इतका डेंजर शेर तो मला इन्स्टाला टाकायचा आहे. साहेबांपुढे अभद्र भाषा वापरता येत नाही, पण त्याचं टोक इतकं भयंकर आहे. तो शेर मी इंस्टाला टाकणार आहे उद्या परवा. का जो मेरे बाप के बारे में बोलेगा छोड़ेगा नहीं, झुकेगा नहीं साला. ये जातिवाद का कारवां, ये परिवर्तन का कारवां कभी रुकेगा नहीं साला. और ये परिवर्तन का कारवां, ये परिवर्तन का कारवां कभी रुकेगा नहीं साला. अरे इलेक्शन आ गया, तुम नोट लेके निकलो रे मनुवादियो, मगर सच्चा जय भीम वाला हर हाल में कभी झुकेगा नहीं साला. चौदा एप्रिल, चौदा एप्रिल, चौदा एप्रिल शासकीय सण झाला.
चौदा एप्रिल शासकीय सण झाला, चौदा एप्रिल शासकीय सण झाला, चौदा एप्रिल शासकीय सण झाला.
थोर भूषण हे, थोर भूषण हे ठरले माय भूमीला.
भूमीला
अरे भारत, ये भारत प्रबुद्ध होगा, भरोसा नहीं छोड़ना. ये भारत प्रबुद्ध होगा, अरे भरोसा नहीं छोड़ना. प्रणय मेरी कुर्बानी का बदला नहीं छोड़ना. अरे आंदोलन में मेरे बाप ने मुझसे कहा, बेटा मैं मर भी जाऊं तुझे मेरी कसम है, कभी नीला झंडा नहीं छोड़ना, कभी नीला झंडा नहीं छोड़ना. थोर भूषण ठरले माय भूमीला.
कोण भुजर्गे ठरले माय भूमीला, कोण भुजर्गे ठरले माय भूमीला, कोण भुजर्गे ठरले माय भूमीला.
भल्या भल्या त्या विद्वानाला,
भल्या भल्याच्या विद्वानाला, भल्या भल्याच्या विद्वानाला,
भल्या भल्या त्या विद्वानाला अरे बुद्धीनं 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 भुलविला. एक मुद्दा सांगतो शेवटचा, क्वालिटी. हे जळतात साले आमच्यावर, बाबासाहेबांवर. अहो, हा जातीभेदाचा दोर कधी तुटला असता का? हा जातीभेदाचा दोर कधी तुटला असता का? बाबासाहेब जन्माला आले नसते तर अजून आपल्या सात पिढ्यापर्यंत गळ्यातलं मडकन कमरेचा झाडू कधी सुटला असता का? भीम जन्मान, जन्मान, भीम जन्मान आली आम्हाला जाग,
जन्मान आली आम्हाला जाग, भीम जन्मान आली आम्हाला जाग, भीम जन्मान आली आम्हाला जाग.
ज्याने घालविला, ज्याने घालविला अज्ञानाचा भोग.
अज्ञानाचा भोग त्याने घालवला, अज्ञानाचा भोग त्याने घालवला, अज्ञानाचा भोग.
पिता रामजी सुभेदाराचा.
सुभेदारचा पिता रामजी सुभेदारचा.
शेवटची ओळ आहे, पण एक मुद्दा सांगतो. गांधीही परदेशात गेले गोलमेज परिषदेत, बाबासाहेबही गेले. गांधीजीने आपलं म्हणणं मांडलं, बाबासाहेबांनी आपलं मांडलं. बाबासाहेब इंग्रजांना ठणकावून सांगतात की माय बाप हो, मी त्या देशातून आलो ज्या देशामध्ये हे गांधी आणि त्यांचे लोक गुराढोरांना जवळ घेतात, पण आम्हाला पाणी विहिरीवर पिऊ देत नाही, आम्हाला शाळेत बसू देत नाही, आम्हाला माणूस समजत नाही. गोरे लोक गांधीवर खवळले. बाबासाहेबांचं भाषण ऐकून गांधीलाही घाम आला. गोरे लोक गांधीजीवर खवळले, Mister Gandhi, this is a wrong, हुशार व्हा आणि हे बंद करा तुमचं थोतांड. गांधीजीला गो बॅक केलं, भारतात परत पाठवलं, पण बाबासाहेबांना पाठवलं नाही. क्वालिटी की बात है. गांधीजींना पाठवून दिलं, पण बाबासाहेबांना पाठवलं नाही. कारण इंग्लंडची राणी बाबासाहेबांच्या भाषणावर इतकी खुश झाली, गांधीजीला पाठवून दिलं, पण बाबासाहेबांना आपल्या राजमहालामध्ये शाही जेवणासाठी दोन दिवस बाबासाहेबांना थांबवून घेतलं. ही क्वालिटी होती. पिता रामजी सुभेदार हे सपान हे सपान हे सपान फुलविलं तुझ्या पाळण्यानं बाबा, तुझ्या पाळण्यानं या साऱ्या जगाला हलविलं.